दोन मिनिट.
मित्रांनो, आपण आहोत मुळशी तालुक्यातल्या घोटवडे या गावामध्ये. या ठिकाणी भव्य दिव्य असं रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस हे मैदान संपन्न झालं. ज्या पद्धतीने अ, या आयोजन कमिटीनं बाईट दिली होती त्याच पद्धतीनं हे मैदान संपन्न करून दाखवलं. सव्वा पाच वाजता फायनलचा फेरा सुटला आणि साडेपाच वाजता निकाल पुकारण्यात आला. मित्रांनो, अतिशय सुंदर पारदर्शक असं मैदान पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण अ, पश्चिम भागामध्ये करून दाखवलेलं आहे. आणि नामांकित बैलजोड्या असतील, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बैलजोड्या असतील, सगळ्यांनी या मैदानाला हजेरी लावली. आणि विशेष म्हणजे आपल्या बाईटमध्ये प्रामुख्याचे सरपंच, त्याचबरोबर या आयोजनाचे मुख्य आयोजक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना व मुळशी तालुक्याचे अध्यक्ष अजित शेठ भेगडे आहेत. आणि त्यांनी जसा आपल्याला शब्द दिला होता की स्वतः झेंडापंच म्हणून ते या मैदानामध्ये काम पाहणार आहेत. दादा, आज तुम्ही झेंडापंच म्हणून काम पाहिलं, कसं मैदान संपन्न झालं? तुम्हाला बैलगाडी मालकांनी खाली कसं सहकार्य केलं?
बैलगाडी मालकांनी सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं.
हं. त्याचबरोबर आज सकाळी आल्यानंतर तुम्हाला सगळे तुम्ही तयारीत आला होता, ग्रामस्थ असतील, तुमचे आयोजक सगळे, कसं वाटत होतं आज कसं मैदान होईल, काय होईल? उष्णतेचा पाराही वाढला होता, पाऊस येतोय की काय अशी धाकधूक होती. अं, कसं सगळं कसं सगळं ह्याच्यावरती तुम्ही नियोजन केलं?
आमच्या रोकडेश्वराची कृपा आहे, सगळं काही व्यवस्थित केलं.
तुम्हाला या मैदानासाठी सगळं सहकार्य कुणी कुणी केलं, कसं केलं?
सर्व घोटवड्याचे ग्रामस्थ, अखिल भेगडेवाडी युवा प्रतिष्ठान हे सगळ्यांनी एकदम एक नंबर सहकार्य केलं इथं.
हां. आज मी असंख्य बैलगाडी मालकांच्या बाईट घेतलेल्या आहेत. त्यामध्ये अ, सगळ्या बै- बैलगाडी विजेत्या बैलगाडी मालकांनी सांगितलं की असं उत्कृष्ट आणि अ- अतिशय अ, उत्कृष्ट असं आयो- आयोजन नियोजन आम्ही आजपर्यंत पाहिलं नाही. झेंडापंच स्वतः जर तालुका अध्यक्ष अ, स्वतः काम करत असतील तर अ, काय वेगळंच काहीतरी आज पाहायला मिळालं. अतिशय उत्तम असं काम तुम्ही केलं. तर खाली अ, गट सुटत असताना कसं काय, किती कालावधीमध्ये तुम्ही गट सोडले?
जास्तीत जास्त पाच मिनिटाच्या आतमध्ये आम्ही गट सोडत होतो.
हां, आणि तिथं कोणी त्रास वगैरे दिला तुम्हाला? उभं राहा.
तसं काहीच केलं नाही आम्ही. कमिटी पण आमची छान होती आणि सगळ्यांनी चांगलं एकदम सहकार्य केलं.
हां, आम्ही लाईव्ह मध्ये पाहत होतो, लाईव्ह वरती स्क्रीनवरती पाहत होतो, सगळी बैल, सुट्टी मेकर सगळे मान- अं, जी फकी आखलेली होती, जी तुमची रेष होती, त्या रेषेच्या आतमध्ये सगळे थांबत होते.
आमचे म्हणजे आमच्या मैदानात वैशिष्ट्यच आहे. आता मागचं पण मैदान झालं, अशा प्रकारे म्हणजे गाड्यांचा सुट्टीचा विषय कधीच नाही झाला, निकालाचा पण नाही झाला.
हं. हं.
आणि याच्यापेक्षाही चांगली चांगली मैदानं करायचं आमचे पुढे.
हं. आता ह्याच मैदानावरती अठ्ठावीस तारखेला मैदान होणार आहे अजून एक, अं, एक आदत एक दुसरा बैल अशा पद्धतीचं होणार आहे.
हो हो, बरोबर.
मित्रांनो, अतिशय सुंदर असं अं, हे घेतलं, मैदान घेतलं. आम्ही बऱ्याच वेळा मुलाखती घेत असतो. अं, मोरगावच्या मैदानानंतर ही आयोजकांची आमची बऱ्याच कालावधी एक दीड महिन्यानंतर ही मुलाखत आहे आयोजकांची की अतिशय उत्कृष्ट आहे. तुम्ही पाहू शकता की अजूनही सूर्य मावळलेला नाहीये. पावणे अं, सहा वाजलेले आहेत आणि पावणे सहाच्या आत सगळे मैदान अख्खं मोकळं झाले, फक्त आयोजकच मैदानामध्ये आहेत. बक्षिसं वाटून ब- अक्षरशः बाईट मुलाखती झालेल्या आहेत सगळ्यांच्या, सगळे घरी गेलेत आणि ही आयोजकांची बाईट चाललेली आहे. खाली पुढे निकाल रेषेवरती कुणी काम पाहिलं?
सगळे तर नितीन बेगडे होते सरपंच, पप्पू बेगडे होते, त्याच्यानंतर सोमनाथ बेगडे होते, नारायण भगत होते, अतुल बेगडे होते, हनुमंत बेगडे, अ, नितीन बेगडे, तिकडे शामराव बेगडे, शेखर बेगडे, त्याच्यानंतर सुरेश बेगडे आहेत, अ, पलीकडं गोरक्षनाथ बेगडे आहेत, आ, भगत आहेत, सॉरी संतोष भाऊ बेगडे आहेत, शंकर भाऊ बेगडे आहेत.
हं. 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 बरं. हां. हं. आणि खास करून अं, तुमचा जो युवक वर्ग आहे गावातला, त्यांनी पण फार मोलाचं सहकार्य केलं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो, मग सगळेच कार्यकर्ते एकदम मैदानाला एक आ, उत्सुकतेने सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं.
हा, आणि विशेष म्हणजे अं, आम्हाला पण खूप आनंद झाला. आजचं समालोचन पण खूप छान होतं. समालोचकांच्या संदर्भात काय सांगाल?
त्यांनी पण एक नंबर अ, नियोजन केलं.
कोणी कोणी केलं समालोचन?
समालोचक प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर,
हा, आणि खाली सुट्टीला कॅमेरामॅन कोण होते? सुट्टीचं कोणी काम पाहिलं?
तात्या शर्यत पुणे,
आणि लाईव्हचं कोणी काम पाहिलं?
S T C live
S T C live. सगळ्यांनी कसं काम केलं?
एकदम छान केलं.
आणि विशेष म्हणजे आज मैदान कसं होतंय, असंख्य ठिकाणी मैदान सुरू आहेत, दररोज तीन तीन चार चार मैदानं होत आहेत. आज प्रतिसाद मिळतोय का नाही मिळतोय हे सकाळी साडेनऊ वाजले तरी आपल्याला अंदाज आला नव्हता. ज्यावेळेस जसं ऊन वाढायला लागलं अकराच्या दरम्यान अंदाज आला. कसं वाटत होतं तुम्हाला आज की बाबा कोण कोण हजेरी लावते मैदानामध्ये?
मैन म्हणजे असं वाटलं होतं की थोडंसं दुपारनंतर की उरागतं का नाही, आणि नंतर पाऊस आला तर मग मैदान होऊच शकणार नाही तो, म्हणजे सेमी फायनल होतील किंवा फायनल होईल ह्याची काय अपेक्षा वाटली नव्हती.
हा हा बर बर
पण पावसाने पण चांगलं सह म्हणजे आलेच नाही म्हणजे हो साथ दिली.
निसर्गराजाने आज तुम्हाला साथ दिली आणि एकंदरीत तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांनी सहकार्य केलं. आगामी पुढच्या वर्षी आम्हाला ह्याच्यापेक्षा मोठ्या पारितोषिकाचं आणि ह्याच्यापेक्षा अतिशय उत्कृष्ट असं मैदान पाहायला मिळेल का रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस?
शंभर टक्के पाहायला भेटेल.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की रोकडोबाच्या नावानं, अंकुजाच्या नावानं, नाद एकच.
चांगले चांगले. बैलगाडा शर्यत.